कल्याण मुरबाड रस्ता आणि मी योगेश आत्मा आंबवले, आपली मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या जिथे मी उभा आहे ते कल्याणहून मुरबाडला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी जो पांजरापूर एरिया आहे, ज्याला जी नदी आहे, ॲक्च्युली मला नाव आता आठवत नाही, मी विसरलो. पाचवा मैल सोडला त्याच्या पुढे आल्यावर एक अंबरनाथसाठी रस्ता तो आणि त्या नदीवरनं आत्तापर्यंत दोन तीन वेळेस ब्रिज वाहून गेलेले आहेत. त्या त्या नदीवर त्या काम सुरू आहे ब्रिजचे. तिथून मी आता पुढे चाललो मुरबाडवरनं रायते इंटरचेंजला. रायते इंटरचेंज मला वाटतं रायत्याचा ब्रिज त्याला काहीतरी बोललं जातं, रायत्याचा पूल वगैरे. तर तिथून गाडी वाहून जाते आणि आता मी चाललो ते मुरबाड रस्त्याला रायते इंटरचेंज पाहायला. रायते इंटरचेंज म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर जे समृद्धी महामार्गासाठी कनेक्ट होण्याची जी कनेक्टिव्हिटी आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कल्याणवरनं येताना किंवा टिटवाल्यावरनं येताना, ती कनेक्टिव्हिटी जी आहे ती रायते इंटरचेंज इथनं आहे. आणि रायते इंटरचेंज या ठिकाणाहूनच आपण कुठे कर्जतसाठी बदलापूरसाठी जाऊ शकतो. तर चला मी आता तुम्हाला रायते इंटरचेंज दाखवतो. इथे समोर पाहू शकता, इथे बोर्ड वगैरे लागलेले आहेत. भिवंडी तीस किलोमीटर, नाशिक एकशे बत्तीस किलोमीटर, दिल्ली वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे सहाशे मीटर असा लिहिलेला आहे. पूर्ण लिहिलं आहे, म्हणजे एक्सप्रेसवे दिल्ली वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे पाचशे मीटर अंतरावर पुढे टोल प्लाझा लिहिला आहे. त्यानंतर मुरबाड वडोदरासाठी जे सर्कल आहे ते दिलं आहे. चल जाऊयात पुढे. सध्या आपण जिथे आहोत ते टिटवाला या ठिकाणी आहोत आणि टिटवालाचा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे याच्या अगोदर मी अपडेट दाखवलेला, तो समोर जो ब्रिज दिसतोय रेल्वेचा ब्रिज आहे तो, तिथपर्यंत मी येऊन थांबलो होतो जेव्हा मी आमने इंटरचेंजवरनं आलो होतो. तर त्याच्या पुढे पूर्ण कुठली जागा म्हणते हस्तांतरित केली गेली नव्हती, पूर्ण जागेवर म्हणजे वस्ती वगैरे होती, जंगल वगैरे होतं. आता पाहू शकता पूर्ण रस्ता ही जागा हस्तांतरित करण्यात आलेली आणि इथे कामे सुरू झालेली आहेत. हे टिटवालाच्या ठिकाणी मी उभा आहे. आपला मागचा व्हिडिओ तिथपर्यंत होता, तिथून पुढपर्यंत जो व्हिडिओ होता तो आपला राहिलेला होता. तर आता इथून मी पुढे तुम्हाला पार बदलापूरचा जो एरिया आहे तिथपर्यंत मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. चला आता आपण पुढे जाऊन पाहूयात. आपण टिटवाळा येथून प्रवास सुरू केलेला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो आपण पुढे येऊन जो मुरबाड रोड आहे तिथपर्यंत आलो. तिथून पुढे आपण जर चालवतो तो बदलापूरच्या दिशेने. आणि मागील व्हिडिओ जो आपण थांबवला होता साधारणतः महिन्याभरापूर्वी आपण बदलापूर इंटरचेंज केला होता. बदलापूर इंटरचेंजवरनं पुढे जे आपण आलो होतो मंगल कार्यालय आहे तिथनं पुढे अजून आलो होतो तर एक जी कल्याण बदलापूर कर्जत जी रेल्वे लाईन जाते तिथपर्यंत देखील व्हिडिओ गेला. त्याच्या पुढे पुन्हा आलो होतो तर एका नदीवर ते काम सुरू होते ब्रिजचे, ते तुम्ही पाहू शकता. आणि हे पूर्ण बदलापूर शहर जे आहे ते नदी हे काम चालू आहे आणि याच्या मागे जे आहे ते इंटरचेंज आहे बदलापूर वगैरे. खास आपल्यासाठी एक छोटीशी माहिती, हीच एक नदी आहे, मागे पूर्ण एक बोर्ड वगैरे लागलेला आहे बदलापूरचा, बदलापूर इंटरचेंज वगैरे दिसणार नाही, याच्यातनं झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आज आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. नेहमीच असे दूरवरचे व्हिडिओज घेऊन येतो. मागील व्हिडिओ मी जो बदलापूर इंटरचेंजचा अपडेट दाखवला होता, तिथून ज्या ठिकाणाहून मी थांबलो होतो तो आपली जी प्लेलिस्ट आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ दोन्ही भेटतील. त्याच्यानंतर एका ठिकाणी जिथे आलो होतो, जी आपले कल्याण बदलापूर कर्जतची जी रेल्वे लाईन आहे त्या ठिकाणी थांबलो होतो, कारण तिथून पुढे जे ना नदी जी जात होती त्यावर ब्रिजचे काम सुरू होते. तर आज मी उलट्या दिशेने आलो, टिटवाळ्याच्या दिशेने, आणि त्यासाठी दाखवलो आणि येऊन जिथे थांबलो ते आता ती मागची बाजू तुम्ही पाहू शकता इथे. खास आपल्यासाठी आपले मराठी. आणि आता परतीच्या प्रवासाला लागूया.